श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण जे उद्यापन करणार आहोत महालक्ष्मी व्रताचे, त्या उद्यापनामध्ये आपण कोणत्या चुका ह्या टाळायच्या आहेत. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना होता. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आपण सर्वांनी मनोभावनेने सेवा केली व त्या सेवेचे फळही आपल्याला माता लक्ष्मी व भगवान विष्णू हे नक्कीच देतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आशा करते की तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये व आयुष्यामध्ये माता लक्ष्मीचं स्थायी स्वरूप आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीने व भगवान विष्णूने विराजमान व्हावे हीच त्या देवाचरणी प्रार्थना. तर सुरुवात करूया आजच्या या छोट्याशा व्हिडिओला. तर हा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारच्या उद्यापनाबद्दल. तर मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबर रोजी आलेला आहे. बरेच जण असे म्हणत आहेत की 18 डिसेंबर रोजी अमावस्या देखील आहे, परंतु तसे काही नाही, कारण अमावस्या ही संध्याकाळी चालू होत आहे, म्हणजे दिवसभर अमावस्या नाही आहे. त्यामुळे आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या व्रताचे उद्यापन हे उद्या म्हणजेच 18 डिसेंबर रोजी करू शकतो. सर्वात प्रथम तर आपल्याला हे उद्यापन करत असताना कोणत्याच चुका करायच्या नाहीत त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हा शेवटचा गुरुवार आहे उद्याचा. तर उद्या आपल्याला आपण तीनही गुरुवार ज्या प्रकारे पूजा मांडणी केली आहे त्याच प्रकारे उद्या देखील आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. जर आपल्याच्याने तीनही गुरुवार शक्य झाले नसेल, उंबरठ्यावर हळदीचे लेपन करणे, दरवाजावर स्वस्तिक काढणे, तसेच माता लक्ष्मीचे पावलं काढणे, तर या शेवटच्या गुरुवारी आपण ते नक्की व आवर्जून करायलाच हवे. सकाळी लवकर उठून स्नान करून उंबरठ्यावर शुद्ध पाण्याने उंबरठा पुसून घ्यायचा, त्यावर हळदीचे लेपन करायचे, नंतर त्यावर स्वस्तिक चिन्ह काढायचे, कुंकू घ्यायचे व कुंकात थोडेसे पाणी टाकून त्याने स्वस्तिकचे चिन्ह काढायचे, माता लक्ष्मीची पावले काढायची. जसं आपण महालक्ष्मी बसवतो ना, त्या टाईममध्ये आपण कसं सर्व घरामध्ये महालक्ष्मीचे पावले उमटवतो, अगदी तशाच प्रकारे आपल्याला उद्या देखील महालक्ष्मीचे पावले आपल्या पूर्ण घरामध्ये काढायचे आहेत व स्वस्तिक हे शुभचिन्ह आपल्याला आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजावर, त्यानंतर किचनवट्ट्यामध्ये म्हणजे स्वयंपाकघरामधल्या किचनवट्ट्याच्या वर भिंतीवर तिथे देखील काढायचे आहे. तर हे झाले काय करायचे, आता काय करायचे नाही त्याबद्दल जाणून घेऊ. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. पूजा करत असताना आपल्याला सर्वात मोठी चूक म्हणजे आपल्याला या दिवशी कोणासोबतही वादविवाद घालायचा नाही. कोणासोबतही वाद न घालता आपल्याला या व्रताचे उद्यापन हे करायचे आहे. तर जर तुम्ही कमी बोलला तर नक्कीच घरातील भांडणं देखील टळतील व तुमच्या उद्यापनामध्ये किंवा तुमच्या पूजेमध्ये काहीही विघ्न येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला हे पूजन करत असताना थोड्या मोठ्यांचा म्हणजे घरामध्ये जे मोठे मंडळी आहेत, जे वयस्कर मंडळी आहेत, त्यांच्यासोबत अजिबात वाद घालायचा नाही, त्यांना अजिबात दुखवायचे नाही. म्हणजे मोठ्या माणसांनाच नाही तर लहान मुलांना देखील, म्हणजे कोणालाच तुमच्या हातून थोडाही त्रास नाही झाला पाहिजे, तरच तुम्हाला या उद्यापनाचे फळ हे प्राप्त होईल. त्यानंतर या उद्यापन करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे कलशातील पाणी हे इथे तिथे कुठेही टाकायचे नाही. तुळशीला देखील हे पाणी आपल्याला अर्पण करायचे नाही. आपल्याला हे पाणी आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचे आहे व नंतर आपल्या घरामध्ये जे दुसरे इतर झाडे असतात त्या झाडाच्या कुंडांना हे पाणी तुम्हाला घालायचे आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये असलेली सुपारी, त्यानंतर खारी, खोबरे याचं काय करायचे, तर बरेचसे जण हे असेच इथे तिथे ठेवून देतात, परंतु तसे न करता तुम्हाला नारळ हे फोडायचे आहे. ते नारळ सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचे आहे घरामध्ये व शक्य असेल तर खाऊन घ्या आणि जर नसेल तर तुम्ही त्याचा एखादा गोड पदार्थामध्ये वापर करू शकता. तिखट पदार्थामध्ये वापर करणे टाळावे. त्यानंतर
महालक्ष्मी देवींचे व्रताचे उद्यापन करत असताना तुम्हाला विशेष अशी काळजी घ्यायची आहे की तुमच्या हातून कोणत्याही पशुपक्षींना इजा झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर कुत्रा मांजरांना तुमच्याकडून काहीही त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजेच ना माणूस ना कोणताही जनावर यांना तुमच्या हातून कोणत्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे, तरच तुम्हाला ह्या उद्यापनाचे फळ हे भेटेल. कारण कोणताही देव असो किंवा देवता असो त्यांना हिंस्त्र जे काही आपलं वागणं आहे ते अजिबात आवडत नाही. जर तुम्ही चांगल्या प्रेमळ मनाने व स्वच्छ मनाने देवी देवतांची अगदी मनापासून पूजा केली तरच तुम्हाला त्या व्रताचे फळे मिळत असते. तर तुम्हाला या उद्यापन करत असताना ज्या चुका टाळायच्या आहेत त्या या आहेत की तुम्हाला मोठ्या माणसांचा व कोणालाही तुमच्याकडून काहीही त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी आवर्जून उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. स्वस्तिक म्हणजे स्वस्तिक हे खूप शुभचिन्ह मानले जाते, ते तुम्हाला दारावर काढायचे आहे. त्यानंतर आंब्याच्या पानाचे तोरण तुम्हाला दारावर लावायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही हे उद्यापन करत असताना जे कलशामध्ये पाणी आहे त्या पाण्याचा तुम्हाला इतर इकडं तिकडे कुठेही न टाकता किंवा तुळशी मातेला न घालता ते पाणी तुम्हाला कोणत्या तरी कुंडीमध्ये किंवा झाडाला घालायचे आहे. त्यामधील सुपारी, खोबरे, खारीक याचा वापर तुम्हाला योग्य प्रकारे करायचा आहे. तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये योग्य अशी माहिती मिळाली असेल. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी देवींची व भगवान विष्णूंची कृपा ही तुमच्यावर कायम राहो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना.